राम तोची विठ्ठल झाला, रामदासासी भेटला. समर्थ रामदास स्वामी, राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामींची पंढरीवारी. समचरण सरोज सांद्र नीलांबुदामं जगनविहित पाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठल चिंतयामी. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. हा नामजप आपण सगळेच जण अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळेच जण निश्चितच जाणत असतो. आषाढी एकादशी आली तसंच कार्तिकी एकादशी आली की आपल्याला हा नामजप अगदी जवळपास या सगळ्या एकादशी आल्या की कुठे ना कुठेतरी ह्या पंधरा वीस दिवसात हा नामजप जो आहे जय जय रामकृष्ण हरी हा आपल्या कानी निश्चित आणि निश्चितच पडतो. आपण बघत असतो आजूबाजूला कुठे ना कुठेतरी एखादी लहान मोठी दिंडी तरी आपल्याला बघायला मिळते. मग ती छोट्या गावात नाही येते किंवा मोठ्या शहरात नाही येते, पण निश्चित बघायला मिळते. हा नामजप इतका जबरदस्त आहे असं म्हणायला पाहिजे की ऐकणारा जो भक्त असतो, ऐकणारा जो श्रद्धावान असतो, तो अगदी सहजपणे अगदी सहजपणे मनोमन थेट अगदी पंढरपुरात जाऊन पोचतो आणि विठुरायाचं सुंदर मोहक रूप त्याच्या समोर येतं. त्या भक्ताच्या मनात आणि तेव्हा विचार सुद्धा येतो की आयुष्यात आयुष्यात एकदा तरी, किमान एकदा तरी पायी पंढरीची वारी आपल्याकडून घडावी. मित्रांनो नमस्कार, मी सिद्धेश, आपल्या सगळ्यांचा मित्र, आपल्या सर्वांचं मनःपूर्वक मनःपूर्वक भक्तिमय स्वागत करतो. वारी वारी हो वारी, तुझ्या वारीचा मी भिकारी, हे गाणं आपण सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. वारी म्हणजे वैष्णवांच्या संगतीत हरिनामाचा गजर करीत भक्तीचा झेंडा फडकवत भगवंताच्या विठुरायाच्या दर्शनाला पायी चालत जाणे. याच वारीच्या दरम्यान संत ज्ञानोबा माऊलींना प्रथमच अगदी प्रथमच विठुरायाचं दर्शन झालं होतं. संत रामदास स्वामी, राष्ट्रगुरु समर समर समर्थ रामदास स्वामी, शिवरायांचे गुरु, हे विठुरायाच्या रूपात त्यांनी प्रभू रामचंद्रांनी त्यांना दर्शन दिलं होतं. विठुरायाच्या दर्शनाला गेले तेव्हा रामचंद्र ते त्यांना दिसायला लागले होते. संत ज्ञानेश्वर माऊली हे इसवी सन तेराव्या शतकात होऊन गेले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. याचाच अर्थ असा आहे की तेराव्या शतकापूर्वी सुद्धा ही वारीची प्रथा चालू होती आणि आजही अगदी आत्तापर्यंत या वर्षीपर्यंत अविरत चालू आहे आणि नक्कीच पुढेही भविष्यात ही चालू असेल. मध्यंतरी कोरोनाची जी काही महामारी आली होती त्यामुळे तिला स्वल्पविराम लागला होता असं म्हणायला हरकत नाही, परंतु नंतर पुन्हा एकदा नव्या जोशात ही वारीमध्ये या वारीमध्ये भक्तीचा महापूर वाहू लागला. अगदी बालांपासून वृद्धांपर्यंत सगळेजण जाऊ लागले. भक्त पुंडलिकासाठी परब्रह्म भगवंत या पंढरी नगरीमध्ये एका विटेवरती स्थिर झाले आहेत. संत तुकोबा राया म्हणतात, द्वारकेची मूर्ती आली भीमा तीरी, लाडका तो हरी यशोदेचा. गोकुळात याने चोरी केली फार, म्हणून समोर उभा केला. विटेवरी उभा कटेवरी हात, लज्जेने पाहात लेकांकडे. तुका म्हणे थोर धरला पुंडलिके, चला जाऊ कौतुक पहावया. संत तुकोबाराया आपल्याला या अभंगातून सांगत आहेत की चला त्याचं कौतुक पाहायला आपण ह्या पंढरपुरात जाऊया. पुराणात उल्लेख असा सापडतो की भगवंत जेव्हा पंढरी नगरीत स्थिर झाले तेव्हा सगळे देवदेवता जे होते त्यांच्या दर्शनाला आले. त्याच वेळी साक्षात भगवान शंकर यांनी कैलास पर्वतावरून पंढरीपर्यंत पहिली वारी केली. नंतर मालुतारण या ग्रंथामध्ये सापडतं की रामचंद्र सोनार जे होऊन गेले ह्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला, सगळं नूतनीकरण केलं असं आपण म्हणूया आजच्या भाषेत. पुढे आठव्या शतकात आद्य शंकराचार्यांनी वारी केली व पंढरी नगरीत भगवंताला विठुरायाला पाहून त्यांचे सौंदर्य पाहून ते मोहित झाले, त्यांचे मोहक रूप पाहून ते मोहित झाले आणि त्या विठुरायाचे कौतुक करू लागले. तेव्हाच त्यांनी पांडुराष्टकम हे स्तोत्र रचलं, आपण सगळेच जण जाणतो. पुढे प्रत्येक शतकात अनेक थोर पुरुष, राजे, महाराजे, साधू संत ह्यांनी ही वारी केल्याचा उल्लेख आपल्याला अनेक ग्रंथातून आढळून येतो. आणि पुढे मात्र अठराव्या शतकापासून भगवंताच्या विठुरायाच्या आज्ञेने हैबत बाबांनी माऊलींच्या पादुका घेऊन दरवर्षी आळंदी ते पंढरपूर शिस्तबद्ध वारीची प्रथा चालू केली. राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामी जेव्हा वारी करत असताना पंढरी नगरीमध्ये आले तेव्हा अभंगातून पंढरी नगरीची त्यांनी स्तुती केली. ते स्तुतीमध्ये म्हणू लागले, पंढरी ऐसे तिन्ही ताळी, क्षेत्र नाही भूमंडळी, दुरुनी देखता कळस, होय अहंकाराचा नाश, होता संताची या भेटी, जन्म मरणा पडे तुटी, चंद्रभागे माझी न्हाता, मुक्ती लाभे सायुज्यता.
दृष्टी न पडे ब्रह्मादिका, प्राप्त झाले ते भाविका, रामदासा झाली भेटी, विठ्ठल पायी दिथली मिठी. समर्थांनी पंढरीचं कौतुक केलंय. जेव्हा समर्थांनी आनंदाने विटेवरी उभा असलेल्या विठ्ठलाचे दर्शन घेतले, विठुरायाचे दर्शन घेतले, अष्टभाव जागृत झाले आणि त्यांना विठ्ठलामध्ये असलेल्या प्रभू श्री रामचंद्रांचे दर्शन झाले. राम तोची विठ्ठल झाला, रामदासाशी भेटला. आणि त्यावेळेस त्यांनी श्री विठ्ठलाच्या चरणाला घट्ट घट्ट अशी मिठी मारली. विठुरायाला विचारू लागले, विठुरायाला म्हणू लागले, येथे उभा का श्री रामा, मन मोहना मेघश्यामा, चाप बाण काय केले कर कटावरी ठेविले, काबा धरिला अबोला दिसे वेश पालटला, काय झाली अयोध्यापुरी, येथे वसविली पंढरी. रामदास स्वामींनी जेव्हा ही पंढरी नगरी पाहिली त्यावेळेस त्यांना भगवंताचे जे रूप होते ते दिसलं, ते म्हणजे भाग्ये पंढरी पाहिली, दृष्टी विठ्ठली जडली, रामदासी दर्शन झाले, आत्म्या विठ्ठला ते देखिले. तो दिवस, तो क्षण म्हणजे समर्थांसाठी सोनियाचा दिवस ठरला. इतका हर्ष होता की समर्थ रामदास स्वामींनी त्रैलोक्य अनुभवलं, भगवंताच्या रूपात त्रैलोक्य अनुभवलं, याचा उल्लेख आपल्याला लक्षात येतो, आपल्याला समजून येतो. पुढे त्यांनी कायम वारी केली असा उल्लेख आपल्याला सापडतो, हे सुद्धा आपल्या लक्षात येतं. आणि सज्जन हो, मी आपणास आग्रह करतो, आपणही या वारीचा आयुष्यात, अगदी आयुष्यात एकदा तरी अनुभव नक्की नक्की घ्यावा असे वाटते. तसाच अंश मात्र का होईना हा वारीचा अनुभव आपल्याला या ग्रंथाद्वारे नक्कीच लाभेल अशी मी एक आशा बाळगतो. राष्ट्रगुरु समर्थ रामदास स्वामी म्हणतात, ते सांगतात, देह हे पंढरी आत्मा पंढरी राव, यात्रा महोत्सव सर्व काळ. समर्थ सांगतायत आपल्याला, ते म्हणतायत पुढे की आम्ही यात्रे करू नित्य, यात्रा करू दर्शनी सादरू पांडुरंग, भक्ती हेची वीट भाव धरू नीट, उभा जो वरिष्ठ ब्रह्मादिका.
वैराग्य भीवरा ज्ञान पुंडलिक तेथोनी सन्मुख पांडुरंग. निजबोधे दर्शन रामदासा झाले, यात्रेचे खुंटले अनुसंधान. समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत की कसं अनुसंधान साधेन, म्हणून निश्चित म्हणजे निश्चित वारी करा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रामकृष्ण हरी.